होतं लग्न करायचं, विरोध राहिला तरी लग्न करायचं हे ठरलेलंच होतं. पण त्यांना त्यातल्या त्यात दिलासा मिळावा म्हणून मी त्यांना आनंदवनात पाठवलं. आनंदवनात सगळं पाहिल्यावरती त्यांना असं वाटलं आपण समजत होतो तेवढं काही वाईट नाही, जाऊ द्या, मुलगी म्हणते आहे तर तिच्या मनाप्रमाणे लग्न होऊ द्या.
वा वा वा.
आणि मग त्यांनी परमिशन दिली. आणि सगळं जेव्हा हे काम पाहिलं, मग हे सगळं प्रोजेक्ट पाहिला, त्यानंतर तर ते खुशच होते की आपली मुलीने घेतलेला निर्णय बरोबर होता, जावई चांगला आहे आपला.
हा. वा वा.
त्यामुळे
पण मगाशी तुम्ही बोलताना आत्ता म्हणालात की माझ्या आमच्या मुलीचा निर्णय, तर पुस्तकामध्ये भाऊंनी बऱ्याचदा लिहिलंय, मी तर अबोलच होतो, थोडासा लाजळू सुद्धा होतो. तर हा निर्णय नेमका कोणाचा होता आणि कोण मला पहिल्यांदा विचारलं जरी लाजा.
अजून हे सिक्रेटच आहे. जर मी जरी म्हटलं लव ॲट फर्स्ट साईट,
अच्छा.
पण मग तिने ॲक्सेप्ट केलं ना, नाही का, म्हणजे म्हणजे दोष तिचा पण आहे.
हा. अच्छा. टाळी एका धन्यवाद. कारण ही जगावेगळी लव्ह स्टोरी ज्याला म्हणता येईल. कारण एका ठिकाणी तुम्ही लिहिलेत की मी ॲडमिशनच मला उशिरा मिळाली आणि त्यामुळे आणि भामरागडची जागा सुद्धा मिळायची मिळायची होती.
उशिरा मिळाली, उशिरा म्हणून लग्न झालं.
तो काय किस्सा आहे?
म्हणजे सत्तरला मी मग जसं म्हटलं की त्याच्यानंतर मग एकाहत्तरला इंटर्नशिप सुरू व्हायच्या आधी बाबा म्हणाले की शासनाला तू अर्ज कर, जागा पाहिजे काम करायला.
बर. हां.
तर आजच्या आपल्या पद्धतीने शासन काम करतं, त्यांनी उत्तरच दिलं नाही. म्हणजे एकाहत्तर साली इंटर्नशिप संपली तर मग काय करायचं रिकामं राहून, म्हणून मग पोस्ट ग्रॅज्युएट जॉईन केलं तिथे.
पण त्याच्या आधी चार वर्ष एकाच कॉलेजला होतात
पण ती सिनियर होती म्हणून आमची ओळख नव्हती. साडेपाच वर्ष एका कॉलेजला ओळख नव्हती, म्हणजे रॅगिंग करायचे सिनियरमध्ये लांबच राहत होतो आम्ही.
आणि ओळख नव्हती. बर.
तर एनिवे, पण मग त्याच्यामुळे पोस्ट ग्रॅज्युएट जॉईन केलं. मग तिथे ही अनस्थेशियासाठी आली, मग एका टेबलवर एका पेशंटवर काम करताना ओळख झाली आणि बघता बघता प्रकरण पुढे गेलं. <laughs> आणि कसं हां
म्हणजे म्हणजे भूल पेशंटला नाही, तुम्हाला पडली.
<laughs> पण महाराष्ट्र शासनही जबाबदार आहे त्याला.
<laughs>
त्यांनी प्रॉम्प्टली जागा दिली असती तर कदाचित मी बॅचलर राहिलो असतो.
म्हणजे जागा वेळेवर मिळाली नाही पण स्थळ वेळेवर मिळालं.
हा
बाबा तुमच्या निर्णयांमध्ये किती हस्तक्षेप करायचा किंवा किती हस्तक्षेप अशा अर्थी की विचारांना दिशा विचारांना दिशा या अर्थी.
कारण की काय होतं की आम्ही खरंच तरुण होतो त्यावेळेला, पण हा जो हेमलकसाचा निर्णय घेतला आणि त्र्याहत्तरला सुरू झालं, बाबांनी तिथे थोडंसं बांधकाम केलं होतं, म्हणजे एक टिनशेड, एक दोन झोपड्या.
हम्म. हम्म.